तर नुकताच पाऊस पडून गेलेला आहे. अजून शेतीची कुठलीच मशागतीची कामं चालू झालेली नाही. शेतीविषयी बोलायचं तर शेतीचा आढावा घेतला पाहिजे. साहेब, तुम्ही आंबेगाव तालुका दादांनी आणि तुम्ही सुजलम सुफलम केला, डिंब्यापासून खाली सगळं काही आहे असं म्हणण्यास वावगं नाही, परंतु तिथून वरती विचार केला तर तुम्ही आम्हाला भौतिक सुविधा नक्कीच दिलेल्या आहेत, 100% दिलेल्या आहेत. आज माझं वय वर्ष 38 आहे. ज्यावेळेस मी लहान होतो त्यावेळेस आडिवरे ते माळी जाऊन येऊन 6 किलोमीटर पायी शाळेत जायचो, परंतु आज गावागावात शाळा आहे, गावागावात पक्के रस्ते आहेत, गावागावात अंगणवाडी आहे. या 35 ते 38 वर्षामध्ये हे सगळं तुम्ही आम्हाला दिलेलं आहे. यात अजिबात आम्ही काही खंत व्यक्त करत नाही की असं कुठलं काम नाही की आमच्या भागात ते नाही. परंतु या ठिकाणी आता खरं तर शाश्वत विकासाची, आमचा आदिवासी बांधव याचा आर्थिक स्तर उंचावण्याची शेतकऱ्याची गरज आहे. साहेब, हिरडा फॅक्टरी काढली, जुन्नर तालुक्यात काढली. आम्ही या ठिकाणी लोक सभासद आहोत, परंतु अजून ती काही सुरू होत नाही. दादांनी त्यांना अनुदान मिळवून दिलं. आता हिरडा नुकसान भरपाई आम्ही सगळे उपोषणाला बसलो होतो. जवळजवळ 15-20 कोटी रुपये तुम्ही एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा यांच्याशी बोलून शेतकऱ्यांना हिरडा नुकसान भरपाई मिळवून दिली. परंतु साहेब, दरवेळेस दरवर्षी हिरड्याला भाव नसतो. जसा खालच्या भागात तुम्ही कारखाना काढला ऊसासाठी, तसा साहेब एक सहकारी तत्वावरती आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हिरडा कारखाना उभा करावा. छोटा का होईना पण तो हिरडा कारखाना असावा. आज आपल्याकडे शरद बँक आहे, भैरवनाथ पतसंस्था आहे, खरेदी विक्री संघ आहे, बाजार समिती आहे. 50% आपण शेअर्स टाकावे, बाकीचे आदिवासी शेतकरी आम्ही 50% टाकू. जागा उपलब्ध नसेल तर आम्ही स्वतःची जागा त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. परंतु ना नफा ना तोटा, शेतकरी बांधव, फक्त आदिवासी शेतकरी हा जगला पाहिजे. त्याच्या उत्पन्नाचं साधन केवळ हिरडा आहे आणि तो हिरडा छोटी का होईना फॅक्टरी त्या ठिकाणी झाली पाहिजे. आज आपण शेतकऱ्यांसाठी साहेब स्ट्रॉबेरीची योजना आणली, खूप छान योजना आहे, परंतु त्याला लिमिटेशन आहे. त्याच्यानंतर साहेब या ठिकाणी आदिवासी शेतकऱ्यांना कुठली बँक कर्ज देत नाही, न पतसंस्था देत आहे, न कुठली सरकारी बँक देत आहे, कारण त्याच्यावरती 36 अ ब क चे 6 ब चे शिक्के आहे. तर साहेब, आपण PDC बँकेवर आहात, शरद बँक आहे आपल्याकडं, दादांकडे भैरवनाथ पतसंस्था आहे, पाठीमागे या ठिकाणी बुधाजी डामसे साहेब आहे.
दादांकडे आम्ही मागणी केली, पिंपरगण्याचे सरपंच आहेत, थेट कर्ज म्हशी घेण्यासाठी दिलं, 101 शेतकऱ्यांनी म्हशी घेतल्या. आज आदिवासी भागात साहेब 4 डेऱ्या चालू आहेत आणि ह्या लोकांचं उत्पन्न वाढवण्यासाठी यांना PDC बँकेकडून, जिल्हा बँकेकडून थेट कर्ज मिळालं पाहिजे. PDC bank फक्त सोसायटीला कर्ज देते, शेतकऱ्यांना थेट कर्ज दिलं पाहिजे. आज आपल्याकडे हायवे येतोय, हायवेवरती ज्या लोकांच्या जमिनी जाणार आहेत किंवा ज्या लोकांच्या जमिनी बाजूला आहेत त्यांना त्या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी कुठली बँक कर्ज देत नाही. तर आपल्या बँकांच्या माध्यमातून, पतसंस्थेच्या माध्यमातून या शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावला पाहिजे, याच्यासाठी आपण त्यांना कर्ज दिलं पाहिजे. एवढंच नाही साहेब, आदिवासी विकास प्रकल्पामध्ये फार मोठ्या योजना आहेत. आता मी पाठीमागं सहज एकदा देसाई साहेबांना भेटलो. देसाई साहेब म्हणले आपल्या तालुक्यामध्ये कमीत कमी 50-50 लोकांना आपण मशरूम शेतीचं युनिट दिलेलं आहे. साहेब, जर 50 लोकांना मशरूम शेतीचं युनिट दिलेलं आहे, मला सांगा आपण बाहेरची तालुक्यात मशरूम आयातच केली नाही पाहिजे. 10-10 लाख रुपये गेले पुढं, नक्कीच या शेतकऱ्यांना दिलेत का काय दिलं याची चौकशी झाली पाहिजे. खऱ्या आदिवासी शेतकऱ्यांना या योजना पोचल्या पाहिजे, त्याच्याशिवाय या आदिवासी शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावणार नाही. आपल्याकडे डिंबे धरण आहे, डिंबे धरणामध्ये खेकडा पालन असेल, मच्छी पालन असेल, हे या ठिकाणी शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्याची गरज आहे, त्यांना त्या ठिकाणी आर्थिक सहाय्य करण्याची गरज आहे. आज नुसतीच पावसावर अवलंबून असणारी शेती आहे आणि या शेतीवरती 400 रुपयाचा पीक विमा काढला तो पीक विम्याची नुकसान भरपाई 150 रुपये येते, अशी परिस्थिती आमच्या शेतकऱ्यांची. त्याच्यामुळं शेतकरी जर जगला पाहिजे, कारण टाटा बिर्ला अंबानी असेल किंवा अदानी असेल यांच्या फॅक्टरीमध्ये तांदूळ तयार होत नाही, तो तांदूळ आमच्या शेतकऱ्यांकडेच तयार होतो. तुम्ही कितीही पैशावाले असले तरी शेतकऱ्यांकडून तांदूळ घेतल्याशिवाय तुम्ही खाऊ शकत नाही आणि या पावसाचा भरवसा नाही. अशा वेळेस हा शेतकरी जगवण्याचं काम साहेब तुम्ही इतक्या दिवस केलं, इथून पुढेही तुम्हाला ठोस पावलं उचलून हा शेतकरी याचं तारणहार आपल्याला व्हावं लागेल. दुसरी गोष्ट साहेब, या ठिकाणी या शेतकरी मेळावा आहे, परंतु भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जोरकसपणे संघटनेची बांधणी करावी लागणार आहे. या ठिकाणी ज्येष्ठ मंडळींच्या हाताला धरून आम्ही काही तरुण मंडळी चाललेलो आहोत. ज्येष्ठांनी आम्हाला सांगितलं पाहिजे, जिथं चुकल तिथं आम्हाला मार्ग पण दाखवला पाहिजे. दादा आणि साहेब तुम्ही आदेश द्या. खरं तर मागच्या प्रसंगावर बोलतो, 4 दिवसापूर्वी घोलप साहेब वगैरे सगळे आपले कार्यकर्ते नुकसान भरपाई नुकसान झालेली पावसाने पाहायला गेले. ते पाहून आल्यानंतर एक पोपट उठले आणि ते पाहायला गेले. खरं तर त्यावेळेस माझ्यासमोर शिवाजी महाराजांचं स्वराज्य आलं.
ज्या शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं त्या शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये असे मावळे तयार झाले होते की जर स्वराज्यामध्ये एखादा अनोळखी माणूस आला तर त्याला विचारायचे, खबरदार जर झालं पुढे उडवीन चितड्या राई राई येऊ द्या. हा माणूस येतो, गोड गोड बोलतो, साखरेसारखा एक दिवस येतो, गोड गोड बोलतो आणि आपल्या पक्षाची, आपल्या साहेबांची, आपल्या दादांची जे कार्यकर्त्यांनी आयुष्यभर त्या गावात काम केलेलं आहे त्या कामावर टीका करून जातो. आणि माझं या कार्यकर्त्यांना सांगणं आहे की तुम्ही साखरेसारखे गोड बोलू नका, अशा येणाऱ्यांना घोडे लावले पाहिजे तुम्ही, कारण हा आपला स्वभाव आहे आणि आपण तो विसरायचा नाही. आपल्याच गावामध्ये येऊन आपल्या विरुद्ध बोलणाऱ्यांना आपण त्या ठिकाणी रोखलं पाहिजे, कारण ही लोक येतात, आज अरे 38 वर्ष झाले सगळी काम करते, संघटना काम करते आणि तुम्ही यायचं. विकास कामं करत असताना ठीक आहे, एखाद्या ठिकाणी रस्ता करतोय, परंतु साहेबांनी पैसे आणले, दादांनी पैसे आले, साहेबांनी दादा काय त्या ठिकाणी रोज उठून पाहायला नाही जात. त्या ठिकाणी ठेकेदाराचं काम आहे, अधिकाऱ्यांचं काम आहे आणि आपल्या ग्रामस्थांचं काम आहे. पाऊस ही नैसर्गिक क्रिया आहे, ठीक आहे, थोडंसं खचलं असेल त्याच्यावरती लगेच आरोप करायचे, भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, असं होत नसतं. दादा तुझ्याकडे खासदार आहे पुढे गायब झालाय ते आम्हाला माहीत नाही, त्या खासदारांचा कधी 2-1 लाख रुपयाचा फंड टाकून बघ आणि एखादं काम करून बघ, असं मी त्या माणसाला विचारतो. खरं तर या ठिकाणी आपण आपलं काम केलं पाहिजे. साहेब तुम्ही आदिवासी वसतिगृह आणली, खरं तर या ठिकाणी विद्यार्थी संघटना आपली आहे हे दिसत नाही. ज्या ज्या प्रत्येक वसतिगृहाच्या बाहेर आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी संघटनेचे बोर्ड लागले पाहिजे. तहसील कार्यालयाच्या बाहेर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ग्राहक संरक्षण मंचाचा बोर्ड लागला पाहिजे. पंचायत समितीच्या बाहेर राष्ट्रवादी काँग्रेस ग्राहक संरक्षण मंचाचा बोर्ड लागला पाहिजे. आपली त्या ठिकाणी संघटना असली पाहिजे. तुम्हाला आठवतं का कधी का आपली सत्ता आहे तरी साहेबांनी सांगितलं तुम्हाला आंदोलन करू नका? साहेब तरुणांना आज आंदोलन प्रिय आहे, तरुणांमधल्या ताकदीचं युटिलायझेशन झालं पाहिजे. खऱ्या वास्तविकपणे तरुणांना काय पाहिजे? तरुणांना रस्त्यावर उतरायला आवडतं. पाऊस झालाय, आपल्यातल्या कार्यकर्त्यांनी पुढे आलं पाहिजे, तरुणांना घेऊन तहसीलदारांना निवेदन झालं पाहिजे. आपण काय विचार करतो की आपलंच सरकार आहे, आपण कसं निवेदन? अरे साहेबांनी तुम्हाला सांगितलंय का, दादांनी तुम्हाला सांगितले का निवेदन देऊ नका? दिलं पाहिजे ना. आपण प्रत्येक वेळेस तरुणांना घेऊन त्या ठिकाणी उतरलं पाहिजे. आपल्याला कुणी सांगण्याची आवश्यकता पडली नाही पाहिजे. असा कार्यकर्ता आपल्याला या ठिकाणी घडवायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती लढायचं असेल, विद्यार्थ्यांच्या आणि युवकांच्या प्रश्नावरती लढायचं असेल तर या ठिकाणी साहेब जसं तुम्ही विवेक दादांना युवकची जबाबदारी दिली होती, आज विवेक दादा शरद बँक चांगल्या प्रकारे सांभाळत आहे, परंतु आज युवक आघाडीकडे थोडं दुर्लक्ष होताना दिसत आहे.
युवकांमध्ये कुणीतरी चेतना भरणारं आपल्या कुटुंबातलं, दादांच्या कुटुंबातलं या ठिकाणी आलं पाहिजे, त्याच्याशिवाय गत्यंतर नाही. कारण आज त्यांच्याकडे सहानुभूती असेल, काही असेल, ते काम करत नाही, फक्त चुका शोधत आहे. आणि आपल्याला जर जिंकायचं असेल, आज पाचही जिल्हा परिषदेवरती जर आपली माणसं त्या ठिकाणी, कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपल्यातले हेवे दावे सोडायचे. आपला जर आपल्या गावातून पराभव झाला तर आपला पराभव नाहीये, हा साहेबांचा पराभव, हा दादांचा पराभव, आपल्या नेतृत्वाचा पराभव. त्याच्यामुळं साहेब तुम्हाला विनंती आहे की युवक संघटना बळकट करण्यासाठी आपल्या कुटुंबातलं कोणीतरी या ठिकाणी आलं पाहिजे, दादांच्या कुटुंबातून कोणीतरी आलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने युवकांमध्ये, साहेब मी लहान होतो 5वी 6वीला.